उत्कृष्ट अशी रोपं आपल्याला यातून प्रगती नर्सरीमधून आपल्याला भेटलेली आहेत. तुम्ही तसं पाहू शकताय, फळांची शायनिंग वगैरे तुम्ही तशी पाहू शकताय, झाडांची कॅनोपी.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा.
बागेविषयी सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की कांदा, ऊस हे पारंपरिक पिकाच्या व्यतिरिक्त तुम्ही फळबागेकडे वळू शकताय. त्यातले त्यात पेरूबाग ही आर्थिकदृष्ट्या चांगले पैसे मिळवून देणारी फळबाग आहे. तर तुम्ही पेरूचं नियोजन करू शकताय उत्तम अशा प्रकारे.
तंतोतंत नियोजन जर ठेवलं आणि मार्केटचा अचूक अभ्यास जर घेतला तर फळबाग निश्चितच एका चांगल्या लाखभर रुपयाच्या नोकरीला पण मातीत घालेल 10 वेळा, अशी ही शेतकऱ्याची भूमी आहे.
साधारण झाडावरती एक 150 ते 175 फोम बसलेला आहे. तर हा पूर्ण माल हा स्टंपला लागलेला आहे माल. भरपूरच सेटिंग आपल्याला मिळालेलं आहे.